उमा किरण कॉम्प्लेक्स येथे लाथाबुक्क्या व चाकूने मारहाण केल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या उमा किरण कॉम्प्लेक्स येथे या ठिकाणी फिर्यादी हे त्याच्या हॉटेलमध्ये असताना फिर्यादीच्या अनोळखीचे आरोपी दोघा जणांनी येऊन विनाकारण फिर्यादीच्या हॉटेलमध्ये येऊन फिर्यादीस लाथाबुक्क्याने व चाकूने मारहाण करून जखमी केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी जगदीश रमेश वारे व एकवीस वर्ष, व्यवसाय हॉटेल चालक, राहणार शिंदेनगर, फेज एक, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून रोहन जाधव, ओमकार लाटे या दोघा जणांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार वडमारे हे करत आहेत.